नमस्कार, मी रवी गजे, अ, जनतेचा आवाज या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
गजे साहेब, आता रात्रीचे वाजलेत अकरा. तुम्ही आज मला फोन केला आणि म्हणालात की आज जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत चाललेला जमीन घोटाळा अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाच्या घोटाळ्या संबा संबंधी तुम्ही मला विचारणा केली. म्हटलं साहेब, तुम्हाला जर मुलाखत घ्यायची तर तुम्ही माझ्या घरी केव्हा येऊ शकता. तुम्ही आलात, मी तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आपण आपल्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला, आमच्या शेतकरी बांधवांना आणि मतदार बांधवांना कृषी उत्पन्न बाजार समितीत नारायणगाव येथील दहा एकर जमीन घोटाळ्यातील महाघोटाळा थोड्याच दिवसात त्याची माहिती झालेली आहे आणि सदर झालेलं खरेदी खत रद्द होण्यासाठी आम्ही दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून शेतकऱ्यांचा हजारोच्या संख्येने मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तो मोर्चा आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात नेणार आहोत आणि जोपर्यंत झालेलं खरेदी खत रद्द केलं जात नाही त्या संदर्भी आम्ही सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून वेळ पडली तर आमरण उपोषण, साखळी उपोषण करून झालेलं खरेदी खत रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
तांबे साहेब, या प्रकरणामध्ये संजय काळे तेच आहेत का? यामध्ये अगोदर आणखी कोणाचा हात आहे की कोण कोण सहभागी असेल, काय सांगाल तुम्ही?
गजे साहेब, आपण जो प्रश्न विचारलाय,
माध्यमांवरती मी दोन तीन दिवस बघतोय, माध्यमांस माध्यमां बातम्या बघतोय, त्यावर संजय काळे संजय काळे हाच एक विषय येतो. तर यामध्ये आणखीन काही मासे गळायला लागतील का? यामध्ये आणखी कोणी संचालक सहभागी आहे का?
गजे साहेब, आपण विचारलेला प्रश्न एकदम योग्य आहे, कारण सभापती संजयराव काळे साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत सतरा संचालक आहेत. त्यातील तीन संचालकांनी आदरणीय माऊली खंडागळे, चव्हाण साहेब आणि गाडगे साहेब या तिघांनी पहिल्यापासून जमिनी खरेदी खता खरेदीच्या व्यवहारामध्ये दोन हजार चोवीसपासून प्रोसिडिंगमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये मासिक मिटिंगमध्ये त्यांनी विरोध प्रखर दर्शवला आहे आणि त्यांची आजही तिघांची भूमिका ठाम आहे की सदर घेतलेले दहा एकरचं क्षेत्र हे आपल्याला खरेदी करायचं नाही, कारण नारायणगावच्या हायवेला पुण्याला जाताना तेरा एकरचं क्षेत्र मागील दोन हजार दहाला खरेदी केले. त्या क्षेत्रामध्ये तुम्ही का डेव्हलपमेंट करत नाही? सगळ्या गोष्टी असताना, शा सरकार तुमचं असताना मग तुम्ही हा दहा एकर जमीन खरेदीचा नवीन घाट का घातला? आज त्याची सरकारी मूल्यांकन जर पाहिलं तर त्याची मार्केट व्हॅल्यू दोन लाख अकरा हजार रुपये आहे. म्हणजे एका एकराचा विक्री केली तर ऐंशी लाख रुपये एकर आहे, म्हणजे दहा एकराचे होतात आठ लाख. मग आठ लाखाची जमीन तुम्ही आज अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाला घेतली.
एवढ्या रकमेमध्ये नेमकी जमीन कुठे मिळेल? म्हणजे एवढी जमिनीचे भाव आहेत का महाराष्ट्रामध्ये? कुठे भाव आहेत का एवढ्या जमिनीचे भाव?
साहेब, आज जुन्नर तालुक्यात जर पाहिलं तर ह्या जमिनीचा रेट एवढा नाही. मग यांनी ही चढ्या भावात जमीन घेण्याचं कारण काय, की यामध्ये आर्थिक घोटाळे आहेत. जे तीन संचालक माऊली शेठ खंडागळे, चव्हाण साहेब आणि गाडगे साहेब हे तिघेही प्रखरपणे विरोधात उभे राहिले. मग उर्वरित राहिलेले चौदा सदस्य यांनी प्रखर विरोध का केला नाही? मी तर माझा तर त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे की तुम्ही संजय काळे साहेबांना मॅनेज झाले आणि तुमची आतल्या दारात काहीतरी बोलणी झाली आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यांना आपलं मत प्रगट केलं आणि त्या माध्यमातून खरेदी खत झालं. खरेदी खत जर ह्या चौदा सदस्यांनी,
हा जो पहिला घोटाळा आहे आपण जो बाहेर काढलाय, या अगोदर किती घोटाळे झाले असतील, काय सांगाल तुम्ही या विषयावरती?
साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीत जर पाहिलं, नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो घोटाळा, आळेफाट्याच्या मार्केटला गेलात कांद्याचा घोटाळा, ओतूरच्या मार्केटमध्ये आलात तर गाळे वाटपांचा घोटाळा. साहेब, करोडो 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 रुपयांचे संजयराव काळे साहेबांनी घोटाळे केलेत. पण ह्या सहकार क्षेत्रामध्ये सगळं मॅनेज केलं जातं, अधिकारी मॅनेज केले जातात, मंत्री मॅनेज केले जातात. मग शेतकऱ्यांना न्याय कोण देणार? हा कष्टकरी शेतकरी दिवसभर शेतात घाम गळतो, पण त्याच्या मालाची किंमत केली जात नाही, किंमत होत नाही. आजही तुम्ही बघा कोणत्या तरकारीला बाजार आहे. कांद्याचे बाजार आता दोन रुपयांनी वाढलेत, याच्या अगोदरची अवस्था काय होती त्याच्याबद्दल कुणी आवाज उठवतंय का? आदरणीय शरददादा सोनवणे यांनी आज परदेशातून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं ठरवलं आणि सांगितलं की मी हा प्रश्न तडीला नेणार, मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार, अजितदादाकडे जाणार आणि मी हा विषय मांडणार.
मग माझं आजही जुन्नर तालुक्याचे माजी लोकप्रतिनिधी आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना आहे, विघ्नहर सरकार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादांना हाच सवाल आहे की दादा अतुल शेठ, आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहात की नाही? शेतकऱ्यांची तुम्हाला तळमळ आहे की नाही? शेतकऱ्यांबाबत बाबत तुम्ही हा विषय उचलणार की नाही, की संजय काळ्यांच्या पाठीशी राहणार? जर आपण आपली दोन दिवसात भूमिका स्पष्ट मांडली नाही, गुरुवारी आमचा निघणारा शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा आहे, मोठं आंदोलन आहे, निषेध मोर्चा आहे, त्यावेळेला आपल्याला त्याच्या अगोदर दोन दिवस शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोलावं लागेल. जर आपण बोलला नाहीत तर आपण सुद्धा या अलिबाबा चाळीस चोर चोरांच्या याच्यात सहभागी आहात असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला म्हणावं लागेल.
अजितदादांनी हा विषय अजितदादांपर्यंत तुम्ही नेला का? तुम्ही कुठ चौकशी कुठपर्यंत आली साहेब तुमच्या?
अजितदादांना सर्व माहीत आहे. अजितदादांनी जर ठरवलं तर झालेलं खरेदी खत रद्द होऊ शकतं. अजितदादांनी ठरवलं खरेदी खत रद्द करायचं नाही तेही होऊ शकतं. पण माझी अजित दादांना, या पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे, अजितदादा, संजय काळे साहेबांनी करोडो रुपयाचे घोटाळे केलेत. जर तुम्ही त्यांचे त्यांचा जर मागचा इतिहास जर पाहिला जर पाहिलं तर मी स्वतः त्यांची शंभर कोटीची ईडीला देण्यासाठी फाईल तयार केली, मला दोन वर्ष लागलेत, पण मी ईडीच्या दारात जाऊन आलो. माझी त्यांनी म्हणाले की तुम्ही ऑनलाईन त्याची तक्रार करा, पण मला ती तक्रार करता आली नाही, मी शांत बसलो. पण आजचं माध्यम शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी याला वाचा फोडणार. आम्ही शेतकरी, आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, झालेलं खरेदी खत रद्द होत नाही, तोपर्यंत आमचा लढा आम्ही सदैव असाच चालू ठेवणार.
पुढील लढा काय असेल तुमच्याला? आंदोलनानंतरचा लढा काय असेल पुढं?
आंदोलनात तो आंदोलन झाल्यानंतर जर त्यांनी खरेदी खत रद्द केलं नाही तर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर कार्यालयात साखळी उपोषण सुरू ठेवणार आहोत.
शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय तुम्ही गप्प बसणार?